नमस्कार, रामराम मंडळी, मी सुदीप तुमचं स्वागत करतो एका नवीन मैदानच्या अपडेटमध्ये. तर एका अशा ऐतिहासिक मैदानाचा अपडेट देणार आहे आपण आता. कदाचित आपण 2-3 दिवस आधी पट्ट्यावर पण जाऊन तिथं दिनच, तरी सगळं आपण घरात एकदा अपडेट आणि त्याचप्रमाणे येण्या जाण्याचा मार्ग. तर ते मैदान कुठलं आहे, तर सगळ्यांना एक उत्सुकता लागली की 9 तारखेचं मैदान कसं होणार, काय होणार. तर आता 9 तारखेला जे दोन फॉर्च्युनर ठेवल्यात, एक जनरल पद्धतीसाठी, एक पट्टा पद्धतीसाठी आणि ट्रॅक्टरला आपलं कुत्र्याला ठेवलंय ट्रॅक्टर म्हणजे श्वान शर्यतीला. तर असे भव्य बैलगाडी शर्यतीचं आयोजन केले मन्नेराजुरी जवळच्या कोड्याच्या माळामध्ये. तर आता डबल महाराष्ट्र केसरी चंद्रराव दादांनी हे मैदानाचं आयोजन केले. तर ऐतिहासिक असं मैदान हे पार पडणार आहे, कारण कदाचित या मैदानाला आत्तापर्यंतच्या कुठल्याही खेळ प्रकारात जेवढं पब्लिक कुठं झालंय, म्हणजे क्रिकेट वर्ल्ड कप असू दे, फिफा फुटबॉल वर्ल्ड कप असू दे, हॉकीचा असू दे किंवा अन्य कुठलेही खेळ प्रकार झालेत, त्यामध्ये सगळ्यात जास्त पब्लिक म्हणजे एक Guinness Book of World Records असतात, त्यामध्ये नोंद करायसारखं पब्लिक कदाचित या मैदानाला येणार आहे. तर त्या मैदानची आता थोडक्यात तुम्हाला माहिती सांगतो, कसं तसंच येण्याचा मार्ग पण तुम्हाला सांगतो, कारण प्रेक्षकांची गैरसोय हे आपल्याला बघवणार नाही, त्यामुळे ते टाळण्यासाठी आपण ते एक ठराविक मार्ग काढल्यात. तर ते आपापल्या हिशोबाने तुम्ही बघा, तिथपर्यंत तिथून तुम्हाला कसं यायचं सोपं पडतंय. तरी आणि गुगल मॅप्सवर तुम्ही बघाच, आणि आपण ह्या व्हिडिओच्या इथं साईडला टाकतोच की गुगल मॅप्स कसं सर्च करायचं आणि त्याचप्रमाणे कसं हे टाकायचं, आपलं ते ठिकाण कसं टाकायचं. तर आता सुरुवातीला आपण गट कुठले कुठले सांगतो. तर पहिला आपण बैलगाडा शर्यत संघटना शिवसेनेचे पहिले अधिवेशन श्रीनाथ केसरी असे हे किताबाचं मानकरीचं मैदान असणार आहे. तर भव्य जनरल बैलगाडी शर्यतीसाठी आता बक्षीस आहे बघा. पहिलं जनरल असणार आहे फॉर्च्युनर आहे, दुसरा आहे थार आहे, तिसरा ट्रॅक्टर आहे, चौथा ट्रॅक्टर आहे आणि पाचवा ट्रॅक्टर आहे. सहावं दोन मोटरसायकल आहेत आणि सातवं एक मोटरसायकल आहे. 7 पर्यंत अशी भव्य बक्षीस दिल्यात जी आता पण कधीच नव्हती. त्यानंतर ब गट आहे 3 लाख रुपयाचा, दुसरा चौथा आहे 1.5 लाख रुपयाचा आणि आदत गट आहे 1 लाख रुपयाचा. आता त्यात काय आपण जास्त वेळ वाया घालवत बसणार नाही, कारण व्हिडिओ जेवढा मोठा होईल तेवढं परत न प्रेक्षकांना बघायला अडचणी येतात. तर ह्यामध्ये काही सूचना पण सांगणार आहे आणि मार्ग पहिला सगळ्यात पहिला पोचायचा मार्ग सांगतो. तर आता कोड्याचा माळ, आता कोड्याच्या माळाला पोचायचा मार्ग बघा. कोल्हापूरहून येत असशीला तर कोल्हापूरहून हायवेसने येताना शिरोलीकडे येताना सांगली फाटा, हातकलंगडे, अंकली फाटा, तानंग फाट्याला जायचं, काकडवाडी फाटा, तानंग फाट्यासनं काकडवाडी फाट्याला, आणि तिथनं मग कुमटे, उपळावी, करोलियम आणि कोड्याचा माळ म्हणजे योगेवाडी मार्गे कोड्याचा माळ. तर ह्याला आपल्याला टोल काय बसत नाही आणि ह्याला टोल आडव म्हणजे टोल नाका लागत नाही. तर दुसरा एक मार्ग आहे कोल्हापूरवरूनच येताना, कोल्हापूरवरून डायरेक्ट पेठवडगावमध्ये यायचं, पेठवडगावातनं आष्टा, भिलवडी, पाचवा मैल मार्गे तासगाव, मणेराजुरी आणि कोड्याचा माळ.
असं आहे. सांगोल्याकडनं येताना बघा, जेव्हा तुम्ही पंढरपूर सांगोला त्या हायवेने येत असशील, मिरज पंढरपूर हायवेनं, तर नागज मार्गे शिरडोनात यायचं. डायरेक्ट हायवे, डायरेक्ट रोड, आधीमध्ये कुठं वळायचं भानगड नाही. बोरगावात यायचं, बोरगावातनं डायरेक्ट कोड्याचा माळ. त्यानंतर आटपाडीकडनं येताना त्या भागातनं कोण येत असेल तर आटपाडी, करगणी, नेलकरंजी, भिवघाट, आरवडे, इस्कॉन टेम्पल इथे आरवडे मार्गे तासगाव, तासगावातनं मन्नेराजुरी, मन्नेराजुरीतनं कोड्याचा माळ, हे असं एक टोकर टोकर मार्ग आहेत. तसं विटा मार्गे पण सांगतो. विटा मार्गे विसापूर मार्गे तासगावात यायचं, विट्यातनं डायरेक्ट तासगाव, तासगावातनं मन्नेराजुरी, कोड्याचा माळ. तसं सांगलीवरनं येत असशील तर सांगली सिटीतनं प्रॉपर जात असशील तर तुम्ही माधवनगर, बुधगाव, कुमठे, करोली यम आणि कोड्याचा माळ अशा मार्गे पण तुम्ही येऊ शकतायसा. आणि कोल्हापूरवरनं अजून एक मार्ग आहे, कोल्हापूर हातकणंगले अंकली फाटा, मिरज पंढरपूर हायवेनं फक्त टोल नाका लागतोय मध्ये, बोरगाव टोल नाका, टोल नाक्यासनं पुढे शिरडोन, शिरडोनातनं खाली वळला की बोरगावला येते आणि बोरगाववरनं कोड्याचा माळ जवळच आहे. आणि कर्नाटकमधनं येत असेल तर चिक्कोडी, निपाणी या मार्गे येत असेल तर तुम्ही पहिला मिरज पंढरपूर हायवेलाच लागतायसा. तिथनं डायरेक्ट तुम्ही ह्याला येत आहे आपलं बोरगाव टोल नाका आणि टोल नाक्यावरनं शिरडोन, बोरगाव, कोड्याच माळ ही अशी मार्ग आहेत. आता कराडवरनं येत असेल तर तुम्ही डायरेक्ट तासगावमध्ये येऊ शकता. तासगाववरनं तुम्ही मणेराजुरी, मनेराजुरीवरनं कोड्याचा माळ. तर जास्त कायला कोड्याचा माळ टाकला की हे डायरेक्ट लोकेशन तुम्हाला तिथे येतेच. सर्च करताना शक्यतो कोड्याचा माळ करा, कारण कोड्याच्या माळापासून 100 मीटर अंतरावर हे मैदान भरले. आणि पट्टा पद्धत आणि जनरल पद्धत ही जवळजवळच मैदान आहे, सगळी मैदान भरपूर आहे, त्यामुळे पब्लिक पण जास्त असणार आहे. तर प्रेक्षकांना खरंच विनंती आहे की काय काय आता काळजी घ्यायला पाहिजे तुम्हाला माहितच आहे सगळ्यांनी, तरी पण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो. तर वयस्कर माणसांनी तर स्पेशली काळजी घ्या, वयस्कर आणि लहान मुलांनी, कारण तिथं मोबाईलला रेंज नसणार अजिबात. कारण पब्लिक जास्त झालं की आता आम्ही लाखाच्या मैदानाला लाईव्ह करताना जरा पब्लिक जास्त झालं की लाईव्ह बंद होते, ती काय तुम्ही भरपूर वेळा बघितलं असेल आपल्या चॅनलला लाईव्हला प्रॉब्लेम येते. तर तिथं 7-8 लाख, 9 लाख, 10 लाखापर्यंत कदाचित तो आकडा मोठा पण असू शकतो, एवढं पब्लिक होणार आहे. कारण आतापर्यंत कुठं मैदान झालं नाही असं मैदान हे इथं पार पडणार आहे चंद्रदांच्या माध्यमातून आणि त्यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून. कारण एवढी मोठी बक्षीस द्यायचं कुणीही आतापर्यंत धाडस केलं नाही जे चंद्रदांनी केलंय. आणि आतापर्यंत पट्टा पद्धतीला थार दिल्या 2, तसंच जनरल पद्धतीला ट्रॅक्टर दिला, जनरल पद्धतीला थार दिली, आता जनरल पद्धतीला फॉर्च्युनर दिल्या, श्वान पद्धतीला ट्रॅक्टर दिलाय आणि तसंच पट्टा पद्धतीला पण फॉर्च्युनर दिल्या. म्हणजे कुठल्याही राजकीय अपेक्षा न बाळगता त्यांनी एवढं सगळं हे केले, कारण त्यांनी कुठल्या इलेक्शनला राहणार नाहीत, कारण त्यांनी अनेक मुलाखतीमध्ये क्लिअर केलतच. तर कसं आहे, ह्या माणसाचं खरंच उपकार मानावं तेवढं कमी आहेत.
कारण बैलगाडी शर्यतीला एवढं सोन्याचा दिवस यायला हे एकमेव माणूस म्हणजे कारणीभूत आहे या चांगल्या कारणासाठी. कारण जर का ही एवढी मोठी मैदान निघत नसती तर 80-80 आणि 85-85 लाखाची कुठल्याच बैलाचा व्यवहार झाला नसतं. आणि जोपर्यंत चंद्रदादांचं जसं जे योग्य मत आहे की गोवंश संवर्धनासाठी शर्यतच फक्त महत्वाची आहे, कारण आता कुठेही शेतीत बैलाचा वापर लई कमी आलाय. फक्त गरीबच हे शेतीत बैलाचा वापर करतोय, नाहीतर बघल तिकडे सगळी ट्रॅक्टर झाल्यात. मग गोवंश वाचवायचा असेल तर शर्यतीशिवाय पर्याय नाही. आणि अशा मोठ्या स्पर्धा भरवल्या तर शर्यतीला सोन्याचे दिवस येणार आहेत आणि ते सोन्याचे दिवस आले चंद्रदादांच्या माध्यमातून. तर त्यांचं पहिला मी माझ्या चॅनलतर्फे, माझ्यातर्फे खरंच मनापासून आभार मानतो. तिने अशी शर्यत सुरू केली आणि एवढी मोठी शर्यत आयोजित केली, जी एक गिनीज बुक व वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये सकट त्याचं हे घेऊ शकते आपण, रेकॉर्ड्स होऊ शकते पब्लिकचा कुठल्या. तर आता मार्ग तुम्हाला सांगितलंच. तर आता येताना घ्यायची काळजी बघा, आपापली पाण्याची व्यवस्था तर कराच. तिथं ठिकठिकाणी पाण्याची व्यवस्था केली असणारच आहे, तरी पण बिसलेरी त्याने कुठं तर मिळेलच, पण तरी पण ऊन असणार आहे. ऊन असलं तर छत्री म्हणा किंवा काय म्हणा, आपल्या आपल्याला, कारण तिथं कुठं झाड माळावर प्रत्येकाला झाड घावलं असं पण नाही आणि सावली घावलं असं पण नाही. तर वयस्कर माणसांना उष्माघाताचा त्रास होऊ शकतो, त्यामुळे तिने आवर्जून छत्री किंवा आपल्याला शक्य होईल तशी पद्धतीनं तुम्ही व्यवस्था करा. बारक्या मुलासनी आणताना ते जे काय वडील किंवा जे काही त्यांचं नातेवाईक असेल तिथं कुठल्याही प्रकारचा फोन लागणार नाही. एकदा पब्लिक झाल्यावर रेंज सकट जाणार टॉवरची. माझ्या मित्रासोबत बोलणं पण झालं टॉवरचं, म्हणजे जे टॉवरवर काम करते ती, त्यांनी सर सांगितले की एका टॉवरवर कदाचित 1500च्या वर जर का सिम कार्ड संख्या गेली तर टॉवरचा राउटर उडतोय असं काय तर त्यानं मला सांगितलं. तर त्यामुळे टॉवर पण बंद होतील, नेटवर्क पूर्ण जाणार आहे. तिथं बैला जेव्हा पळते ट्रॅकमध्ये तेव्हा बैलांच्या आडवं तिडे येऊन अजिबात कुठं काय जायचा प्रयत्न करू नका, नाहीतर आपल्या जनरल पद्धतीला कसं आडवं तिडवं वाकडं मान करून बघत बसताय तसं तिकडे पट्टा पद्धतीला जायला जाचीला चुकून बैल बघायला, आणि जर का धडकलं तर डायरेक्ट वरच हे विषय होती. तिथं दवाखान्यात न्यायचा सकट वेळ देत नाही पट्टा पद्धतीची बैल, एवढी त्यांची गती असते. जाग्यावर 40-50 स्टार्ट असतो त्यासनी, आणि फायनलला तर काय विचारायचं काम नाही. तर आपली पण आता जी काय मागल्या वेळी थारच्या मैदानाला माणसं घावलेली अनेक बैलगाड्यांच्या खाली, तर तसं काय प्रकार करू नका. एका चांगल्या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी उभारून मैदान बघा, हीच प्रेक्षकांना विनंती आहे. आणि कसं आहे, आपापल्या काळजीने या मोटरसायकली व्यवस्थित सुरक्षित ठिकाणी लावा. त्यांना काय असतील ती लॉकच्या मोटरसायकली आणा. गाड्या चोराचोरी, तेल चोराचोरी असं पण कसं आहे, मैदान म्हणले की हौशी गवशी नवशी सगळीच येतात, तर त्यात तुम्हाला जोरात फटका बसू शकते. मोटरसायकल किंवा इतर काय मोबाईल चोरी म्हणा किंवा आपलं पाकिट बिकीट सगळं मौल्यवान वस्तू आहेत त्या काय शक्यतो घेऊन येऊच नका शो ऑफ करायला, कारण परत ना आणि माईकवरनं पुकारायला लागते की कोणाला सोन्याची चेन घावली असेल तर जमा करा. तसं कोण जमा करत नसते सोन्याची चेन आणि हे आणि ते वस्तू. त्यामुळे आपापल्या काळजीनंच या आणि मैदानाचा आनंद घ्या.
धन्यवाद. आणि तुम्हाला मार्ग सांगितल्यातच, तरी पण मोबाईलवर सर्च करताना कोड्याचा माळ सर्च केला तरी सकट चालतंय. योगेवाडीपासून पुढं किंवा मनेराजुरी जरी सर्च केला, तिथनं पुढं कोण पण सांगते गावात आल्यावर मनेराजुरीमध्ये, जर का ती कोड्याचा माळ सर्च होत नसलं तर. तर तिथनं 100-200 मीटरवर आहे फक्त कोड्याच्या माळापासून. यायला विसरू नका 9 तारखेला. आणि उद्या सगळ्यात महत्त्वाचं, उद्या 2 तारखेला चंद्रापोडेला भव्य बैलगाडी शर्यतीचं आयोजन आहे. तिथं जनरलमधली सगळी बैल, काही ठराविक सोडली तर सगळी बैल पळणार आहेत तालीमोजा. तर त्यामुळे तुम्हाला बघायला तिथे एक पर्वणीच आहे. सगळी जनरलची जी टॉपची सगळी बैल आहेत, काही ठराविक सोडली तर, ती सगळी बैल तुम्हाला उद्या चंद्रापोडेला बघायला बघायला मिळणार आहेत. सकाळी मैदान होईल हे. तसंच मंडळी, आपल्या डोक्यात एक अजून एक संकल्पना आल्या. आता एवढी मोठी मैदानं आल्यात, आता आपलं जनरल क्षेत्र पण आता एवढं मोठं व्हायला लागलंय दादांच्या सहभागामुळं, तसंच दादांच्या एवढ्या बक्षिसांच्या देण्यामुळं. तर म्हणजे आपल्या डोक्यात एक अशी एक संकल्पना आल्या, ती आता तुम्हाला सांगतो, जी काय तुम्हाला कशी वाटते बघा नक्कीच, आणि तसा तुम्ही नक्कीच त्या चॅनलला आपल्या प्रतिसाद द्या. तर आता ही शर्यत महाराष्ट्रापुरती जनरल पद्धत धरलं तर महाराष्ट्रापुरती आणि त्यातल्या पण सांगली आणि कोल्हापूर भागातल्या ठराविक भागांपुरती मर्यादित आहे. आणि पट्टा पद्धत ही जरा महाराष्ट्रभर चालते, सगळीकडे समान चालते, म्हणजे सातारा छकडी पद्धत. पण आता आपण जास्त करून आता आपलं Sanglikar Sudip चॅनल आहे आपल्या जनरल पद्धतीमध्येच आहे. आपण पट्टा पद्धतकडे जास्त कधी काही गेलो नाही, कारण आपल्याला ते लांब पण पडते आणि आपल्याकडे ते जाणं एवढं शक्य होत नाही. त्यामुळे आपण जनरल पद्धतीमधली सगळी मैदान कव्हर करतोय. त्यामध्ये मुलाखती असतील, मैदानच्या मुलाखती असतील, त्याचप्रमाणे असं जे व्हिडिओचे मैदानचे अपडेट असतील, हे आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून मराठी भाषेतनं बनवतोय. तर आपल्या डोक्यात एक असं आले की ही शर्यत संपूर्ण भारतभर, शर्यत संपूर्ण भारतभर जावी आणि आपल्या शर्यतीला एक काय तर एक दर्जा प्राप्त व्हावा. तो आता महाराष्ट्रामध्ये आहेच, पण आपल्याला ते संपूर्ण भारतात दर्जा ते चांगल्या प्रकारे प्राप्त व्हावा. तर त्यासाठी आता आपण एक हिंदी चॅनल काढले, त्याचं नाव आपण ठेवले की Sanglikar Sudip Hindi 2.0 असं ते चॅनलचं नाव ठेवलंय. तर आता त्या चॅनलवर आपल्याला संपूर्ण मुलाखती, ज्या मैदानच्या मुलाखती आहेत त्या हिंदीमध्ये ट्रान्सलेट केल्या जातील. आता आपण जे असं मैदानचं अपडेट झालं ते पण पूर्णपणे हिंदीमध्ये दिलं जाईल. त्याचप्रमाणे मैदानचे जे काय आपलं कॉमेंट्री करतोय, मैदानची जेव्हा बैल पळते ती कॉमेंट्री करतोय जनरल गटाची, तर ती सगळं आपण हिंदीमध्ये द्यायचं आपल्या डोक्यात आलंय. तर त्याला आता तुम्ही कसा प्रतिसाद देता येत नाही नक्कीच बघण्याजोगं आहे. तर आपली शर्यत जास्तीत जास्त संपूर्ण भारतभर जावी आणि कदाचित भविष्यात जर का हिंदी चॅनलला आपल्या प्रतिसाद मिळाला तर आपण इंग्लिश चॅनेल ही फक्त भारतापुरती मर्यादित न ठेवता जगभरात जावी. म्हणजे जगभरात जास्तीत जास्त भाषा इंग्लिश वापरली जात्या, भारतात जास्तीत जास्त भाषा हिंदी वापरली जात्या, तर जगभरात जावी यासाठी आपण कदाचित भविष्यात येत्या काळात इंग्लिशमध्ये सकट आपण ट्रान्सलेट करू संपूर्ण मुलाखत, मैदान संपूर्ण. आणि जगाला एक या खेळ प्रकारात काय हिंमत आहे आणि ह्या खेळ प्रकार ह्यो एक मर्दाचा खेळ आहे हे नक्कीच जगाला दाखवून देऊ. त्यासाठी आता हे पण चॅनल चालू केलंय, तर नक्कीच सपोर्ट करा आणि तिकडे जाऊन तुम्ही सबस्क्राईब नक्कीच करा. तर तुम्हाला तिथे हिंदीमध्ये सगळी कॉमेंट्री सगळी बघायला मिळेल. धन्यवाद.
म्हणजे सगळ्यात पहिलं तुम्हाला जायचं आहे गुगल मॅप्समध्ये. गुगल मॅप्समध्ये गेल्यावर तुम्हाला कुलवंतीन कोड्याचा माळ असं टाकायचं आहे. तर बघा, इथं आता तुम्हाला सर्च झालं बघा, एक कुलवंतीन कोड्याचा माळ. ह्याच्यावर तुम्ही डायरेक्ट इथं your location असं टाकायचं, म्हणजे तुम्ही आणि इथं आपल्याला टर्न ऑन करायचं आहे लोकेशन. म्हणजे आपलं लोकेशन टर्न ऑन झालं की आता हे मला इथं आमच्या दुधगाववरनं आता बघा, म्हणजे गावातनं आमच्या मार्ग दाखवते, तीन मार्ग दाखवते, जे आष्टा मार्ग एक दाखवते तासगाववरनं, तसंच सांगली बुधगाव माधवनगरवरनं पण दाखवते आणि सिद्धेवाडी अलकुडियमवरनं सगळं दाखवते शिरडोन मार्गे. असे हे तुम्हाला मार्ग दाखवतील तुमच्या इथं. तुम्हाला जो जवळचा मार्ग आहे आणि जो सोपा मार्ग आहे, जे जे टोल माफी ते दाखवते, तिथं तुम्ही डायरेक्ट सर्च केला असा, असं स्टार्ट केला असा की तुम्हाला ॲक्युरेट सांगते. 43 किलोमीटर 1 तास 14 मिनिटाचा रस्ता दाखवते. तर तुम्ही असं सर्च करा कुलवंतीन कोड्याचा माळ, तुम्हाला लक्षात आलंच असेल. हे आता your location टाकलं की तुम्ही जिथं राहिला आहे तिथनं तुमचं दाखवतंय बघा. धन्यवाद.